Shrikant shinde साहेबांनी जे कार्यावल दाखवला किंवा कामं केली, 100% त्यांचं समर्थन आहे. त्यांनी चांगलंच काम केलेलं आहे. आणि मी जेव्हा विधानसभेला उभा राहिलो तेव्हा एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून इथे काम करेन असं बोलून उभा राहिलेलो. आणि त्यावेळेस खासदार साहेबांनी, मी चॅलेंज देऊन सांगतो की ह्या कल्याण ग्रामीण मतदारसंघात जेवढा निधी दिला असेल तेवढा इतर मतदारसंघात दिला नाही तुमच्या. तर त्यांनी कामं केलेत, त्यांनी खूप चांगली कामं केलीत, त्याबद्दल काही हे नाही आहे. आमच्यात जे झालं किंवा आमच्यात लुटपुट असेल, परंतु शिंदे साहेबांशी कधी मी लिंक तोडली नाही. तो आमच्या राजकारणाचा एक भाग होता, प्रत्येकाने तो करायला पाहिजे. कुठे कमी अधिक प्रमाणात झाला, आमच्या वरिष्ठांनाही त्रास व्हायचा, परंतु तो झाला, परंतु ती बात गई वो बीत गई. आणि खऱ्या मानाने आज इथे आम्ही उपस्थित राहिलेलो आहे. त्यामुळे काही शंका ठेवायची गरज नाही की मनसे इथे काम करेल की नाही करेल. आपले Shrikant shinde साहेब तिसऱ्यांदा हॅट्रिक मारतील, संसदेत जातील. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना की त्यांनी मंत्री व्हावं, तिसऱ्यांदा चाललेत, क्रायटेरिया बनतो त्यांचं. पण त्यांनी कामं दिली, निश्चित माझ्या नॉलेजमधली कामं आहेत. त्यांना जसा हनुमान चालिसा पाठ आहे तशा समस्या पण पाठ आहेत. <laughs> तर निश्चितच त्यांचं कौतुक केलं पाहिजे.